आणि ह्याच्या आतल्या रचना तर इथे नाही दाखवलेल्या त्यांनी, पण त्या वेगवेगळ्या असतात. इथे सुद्धा रक्तप्रवाह असतो आतमध्ये. जशी ही रेषा दिसते ना तिकडे, ही हा सजायटल सुचर म्हणतात. त्याच्या आतमध्ये रक्त असतं साठलेलं, ह्या त्याच्यामध्ये पण रक्त असतं. म्हणून नाकाचं इन्फेक्शन होतं ते इथे होतं. आपल्याला वाटतं की इथलं इथे लागणं हा सगळ्यात डेंजर झोन म्हणतात. नाकाला आणि वरच्या ओठाला लागणं हे सगळ्यात डेंजर झोन म्हणतात. इथलं इन्फेक्शन इकडे जातं, आलं लक्षात? त्यामुळे ते आपण सहज म्हणतो इथे लागलं म्हणून सोडून द्या, तर तसं नाहीये. त्यानंतर इथे हा डोळ्याची टोपी आणि इथून ही बारीक भोक दिसतं तुम्हाला इथे आहे बघा. तर इथून मेंदूला ऑडिटरी नर्व नावाचे ऑल्फॅक्ट ऑप्टिकल नर्व गेलेली असते. काय असते गेलेली? ऑप्टिकल नर्व, की जी आपल्या मागच्या बाजूला मेंदू असतो तिथे त्याचं विश्लेषण होतं. हे देवानी प्रोटेक्शन कसं ठेवलंय, समजा उद्या तुमच्या डोळ्याला लागलं तर ती नर्व मात्र चांगली राहते. उद्या तुम्हाला डोळ्याचं नवीन ऑपरेशन करून बसवता आला तर ते परत काम करायला लागेल, बरोबर. आणि तुमच्या मागच्या बाजूला पडला तर मागच्या मेंदूला थोडा मार बसला त्या समजा, तरी डोळा चांगला असेल, उद्या सुधारणा औषध आणि सगळ्या गोष्टींनी त्या ऑप्टिक नर्वमध्ये होऊन माणसाला कळू शकतं. त्यातून सुद्धा देवाने काय केलंय, या दोन नर्व आतमध्ये इथे एकत्र येतात मध्ये एकदम, आणि त्यानंतर इकडचा सप्लाय इकडच्या बाजूला आहे, इकडचा सप्लाय इकडच्या बाजूला आहे, क्रॉस होतात त्या. त्यामुळे आपण एका बाजूला पडलो तरी सुद्धा दुसऱ्या बाजूनी त्याचा प्रॉब्लेम होतो आणि एक बाजू सेफ राहते. हे देवानी त्याची काळजी फार उत्कृष्ट घेतली. माणूस वाटोळं करतो त्याच्या खाण्यापिण्यामुळे, ती गोष्ट वेगळी. हे असतं जबड्याचं हाड, सगळ्यात स्ट्रॉंग हाड आपण जे म्हणतो ते जबड्याचं, सगळ्यात स्ट्रॉंग. पण आज आपण गाडीमध्ये पट्टा वापरत नाही आणि आपला जबडा मोडून घेतो. त्याचं कारण वेगळी आहे, कारण आपण